बनवणार आहोत शेंगदाणा लसूणची चटणी. त्यासाठी आपण घेतलं आहे एक पाव शेंगदाणे भाजून साल काढून घेतले आहे. साधारण 2 ते 3 मोठ्या लसूण कांड्या घेतल्या आहे. 5-6 लाल मिरच्या घेतल्या आहे, फिक्की लाल मिरची काश्मीरी, आणि मीठ टाकणार आहोत साधारण आपण 1.5 चमचा. आपण मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून घेऊ, त्याचबरोबर लसूण घालून घ्यायचा. लसूण आणि मिरच्यांमुळे काय होतं, शेंगदाणे जाडसर दळले जातात, खूप बारीक होत नाही, त्यामुळे आपली चटणी छान क्रंची लागते. आणि मीठ पण घालून घ्यायचं. जाडसरच आपण चटणी दळून घेतली आहे. आता तेलात भाजून घेऊ. हे बघा, आपण याच्यात टाकून घेतली सगळी चटणी. आता ही चटणी आपण थोडं तेल टाकून भाजून घेऊया. छानपैकी भाजून घेतली आहे तेलात. या प्रकारे आपली लसूण शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. अशा छान छान नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.